Ajit Pawar यांनी गुरुवारी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. विक्रमी 6व्या वेळी ते राज्याचे उपमुख्यमंत्री बनले. त्यानंतर लगेच त्यांच्यासाठी आणखी एक आनंदाची बातमी आली. दिल्लीतील बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंधक अजित पवारांच्या मालमत्ता जप्तीचा आदेश रद्द केला आहे. त्यांच्यासह त्यांच्या नातेवाईकांचा शेकडो कोटींचा मालमत्ता त्यामुळे त्यांना परत मिळणार आहे. या निर्णयानंतर अजित पवारांना मोठा दिलासा मिळाला आहे. अजित पवारांनी याबाबत प्रतिक्रिया देताना राजकीय भूमिकेतून आपल्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न झाला होता असं माध्यमांशी बोलताना ते म्हटले. तर विरोधकांनी हा सगळा प्रकार फक्त दबावासाठी आहे. या कारवाईनं अजित पवार दबावात आले आणि भाजपात गेले, त्यानंतर त्यांना क्लीन चिट मिळाली असं संजय राऊत म्हणाले. या मालमत्तेमध्ये बहुचर्चित जरंडेश्वर साखर कारखान्याच्या मालमत्तेचाही समावेश आहे. 2021 मध्ये आयकर विभागानं अजित पवार आणि त्यांच्या कुटुंबाशी संबंधित मालमत्त्यावर छापे टाकले होते. त्यानंतर या मालमत्ता जप्त करण्यात आल्या होत्या. लवादासमोर याबाबत सुनावणी सुरू होती. हे संपूर्ण प्रकरण काय होतं आणि त्याबाबत विरोधक आणि सत्ताधारी नेमकी काय म्हणत आहेत आपण जाणून घेऊया. मात्र त्याआधी या प्रकरणाशी समोर येणाऱ्या प्रतिक्रिया याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. अजित पवारांनी याबाबत शनिवारी माध्यमांशी बोलताना स्पष्टीकरण दिलं. न्यायालयाचा निकाल काही एका दिवसात लागत नाही. वेगवेगळ्या पद्धतीने चौकशी झाल्यानंतर ही प्रतिक्रिया होते. बरेच दिवस ही प्रक्रिया सुरू होते असं ते म्हणाले. मी आतापर्यंत सगळ्यांबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं. भ्रष्टाचारी असतो तर सगळ्यांनी माझ्या बरोबर काम केलं नसतं. फक्त राजकीय भूमिकेतून मला अडचणीत आणण्यासाठी प्रयत्न झाला होता असं अजित पवार माध्यमांशी बोलताना सांगितलं. यानंतर शिंदे गटाचे गुलाबराव पाटील यांनी शपथविधीनंतर हा निकाल लागणं हा केवळ योगायोग असल्याचं म्हटलं. या प्रकरणात विनाकारण टीका केली जाते असंही ते म्हटले होते. मग यानंतर विरोधकांनी काय टीका केली याकडे आपण थोडं लक्ष देऊया. संजय राऊत यांनी या मुद्द्यावरून भाजपवर टीका केली. अजित पवारांना क्लीन चिट मिळणार होती. प्रफुल्ल पटेल यांनाही क्लीन चिट मिळाली होती. तसेच नवाब मलिकांनाही क्लीन चिट मिळेल असं संजय राऊत म्हणाले. प्रफुल्ल पटेल यांच्यावर दाऊद बरोबर संबंध आणि मनी लॉन्ड्रिंग करून मालमत्ता खरेदी केल्याचा आरोप होता. अजित पवारांची प्रॉपर्टी जप्त केली. आम्ही आधीच आरोप खोटे आहेत असं म्हणत होतो, पण दबावाखाली कारवाई केल्याचा आरोप राऊतांनी केला. राऊत म्हणाले की अजित पवार आणि प्रफुल्ल पटेल दोघे दबावात आले आणि भाजपमध्ये गेले. त्यानंतर प्रफुल्ल पटेलना क्लीन चिट मिळाली आणि अजित पवारांनी शपथ घेतल्यानंतर क्लीन चिट मिळाली. अजित पवारांनी 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा केला असं मोदी म्हणाले. तसंच त्याच पैशातून त्यांनी ही मालमत्ता खरेदी केल्याचा आरोप करण्यात आला होता. पण आता त्यांची मालमत्ता मुक्त केली आहे. त्यामुळे भाजपमध्ये या आणि काळा पैसा पांढरा करून घ्या असं सुरू असल्याचं टीका राऊतांनी केली.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी आरोप करणारे आणि क्लीन चिट देणारे एकाच घरात आहेत अशी टीका केली होती. त्यांच्या घरात प्रवेश केला की व्यक्ती स्वच्छ होतो आणि त्यांच्या घराच्या बाहेर किंवा दूर गेला की अस्वच्छ होतो. पण त्या घरात आरोप करण्याची आणि आरोपातून मुक्त करण्याचीही व्यवस्था आहे. त्यामुळे जे झालं ते होणारच होतं. हे डाग धुण्यासाठी एकमेव घर भाजपचं आहे हे आता सिद्ध झालं आहे, असं विजय वडेट्टीवार म्हणाले. मग काय होतं ते पवारांचं प्रकरण, याकडे वळूया आपण. कोट्यवधीच्या आर्थिक गैरव्यवहारात आणि मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपात ईडीने जुलै 2021 मध्ये कारवाई करत जरंडेश्वर साखर कारखान्यासह अजित पवार आणि त्यांच्या नातेवाईकांच्या मालमत्तेवर छापे टाकले होते. यावेळी ईडीने शेकडो कोटी मालमत्ता जप्त केली होती. त्यावेळी जरंडेश्वर सहकारी साखर कारखान्याची जमीन, इमारती, प्लॉट आणि मशिनरीवर टाच आणली होती. या मालमत्ता Guru commodity service private limited या नावाने आहेत. स्पार्कलिंग सॉइलिन प्रायव्हेट लिमिटेड या साखर कारखान्याचे सर्वात जास्त शेअर आहेत. तपासामध्ये स्पार्कलिंग सॉइलिन प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांची पत्नी सुनेत्रा पवार यांच्याशी संबंध असल्याचं आढळून आलं, असं ईडीने त्यावेळी सांगितलं होतं. हा साखर कारखाना विकत घेण्यासाठीचे पैसे अजित पवार आणि सुनेत्रा पवार यांच्याशी संबंधित स्पार्कलिंग सॉइलिन कंपनीने दिल्याचं ईडीने म्हटलं होतं. अजित पवार आणि त्यांच्यावर आरोप याकडे आपण थोडं लक्ष देऊया. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने दिलेले कर्ज थकीत केलेल्या साखर कारखान्याचा लिलाव करण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र अत्यंत अल्प दरात या साखर कारखान्याची विक्री केली गेली आणि यातले काही कारखाने बँकवर संचालकपदी असलेले नेत्यांच्या नातेवाईकांना विकत घेतल्याचा आरोप केला गेला. त्याचवेळी शिखर बँकेचे संचालक मंडळावर अजित पवार होते आणि त्यांच्या नातेवाईकांच्या मार्फत अजित पवारांनाच कारखाने विकत घेतल्याचा आरोप याचिकांनी केला होता. या कथित आर्थिक घोटाळ्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर दोन प्रकारचे थेट आरोप करण्यात आला. त्यातला पहिला जो आरोप होता तो असा होता की सरकारी बँकच्या संचालक मंडळावर असताना जरंडेश्वर साखर कारखान्याचा लिलाव अल्प दरात करणे आणि आपल्याच नातेवाईकांना साखर कारखाना विकणे. दुसरा जो आरोप होता तो असा होतो की कन्नड साखर कारखाना लिलावात विक्रीला काढणे आणि आपल्याच पुतण्यांच्या कंपनीला तो विकणे. दोन्ही आरोप अजित पवार आणि त्यांच्या नातेवाईकांनी वेळोवेळी फेटाळले. मग यानंतर जे कॅरेक्टर येतं ते कॅरेक्टर म्हणजे शालिनीताई विरोधात अजित पवार. आता कोण आहेत शालिनीताई याकडेही आपण थोडं लक्ष देऊया, पण कहाणीला आपण परत एकदा सुरू करूया.
साताऱ्यातील जरंडेश्वर साखर कारखाना थकीत कर्जामुळे लिलावात काढण्यात आलेला होता. राज्य सरकारी बँकेने या कारखान्याचा लिलाव केला होता. माजी आमदार आणि माजी महसूल मंत्री शालिनीताई पाटील या कारखान्याच्या संपादक आणि चेअरमन होत्या. अजित पवार यांनी आपल्याकडून हा कारखाना बळकावण्याचा आरोप शालिनीताई पाटील यांनी केला होता. राजेंद्र घाडगे अजित पवार यांचे सख्खे मामा आहेत. त्यामुळे अजित पवार यांच्या नातेवाईकांच्या कारखान्यावर धाड टाकली. राज्य सहकारी बँकेमध्ये कोट्यवधी रुपयांचा घोटाळा केल्याप्रकरणी चौकशी झाली आणि त्यातून अजित पवारांना क्लीन चिट देण्यात आली. मात्र ईडीकडून त्यांना क्लीन चिट मिळाली नव्हती. जरंडेश्वर साखर कारखाना आधी शालिनीताई पाटील यांच्याकडे होता. शालिनीताई पाटील या वसंतदादा पाटील यांच्या पत्नी आहेत. त्यामुळे अजित पवार हे राज्य सहकारी बँकेचे संचालक असताना त्यांनी हा कारखाना विकण्यास काढला, त्यांचा लिलाव केला आणि अत्यंत कमी किमतीत हा कारखाना लिलाव केला असा आरोप करण्यात आला. त्याच बँकेत असलेले पैसे कारखान्याच्या कर्जासाठी ट्रान्सफर करा असा आग्रह शालिनीताई पाटील यांनी धरला होता. मात्र तो आग्रह मोडीत काढण्यात कारखान्याचा लिलाव करण्यात आला आणि तो कारखाना राजेंद्र कुमार घाडगे यांनी घेतला. मात्र या सगळ्या प्रकरणात प्रचंड आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप शालिनीताई यांनी केला होता. मुंबई पोलिसांनी या प्रकरणाची निष्पक्षपणे चौकशी केली नसल्याचा आरोप करत तक्रारदार शालिनीताई पाटील यांच्यासह इतर 3 जणांनी पोलिसांच्या क्लोजर रिपोर्ट विरोधात विशेष न्यायालयात याचिका दाखल केली होती. शालिनी पाटील यांनी बीसीसी मराठीशी बोलताना अजित पवार यांच्यावर आरोप केले होते. त्यावेळी सर्व काही अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पार पडत होतं. त्यांनी कारखाने नाममात्र किमतीत विकले आणि त्यांच्याच नातेवाईकांनी ते विकत घेतले. पण या प्रकरणात पोलिसांनी योग्य पद्धतीने चौकशी केली नाही. त्यांनी महत्त्वाच्या बाबीकडे दुर्लक्ष केलं आहे, हिशोब चुकीचे केले आहेत. राज्य सहकारी बँकेचे संचालक मंडळावर असताना जरंडेश्वर आणि कन्नड साखर कारखान्याचा लिलाव अल्पदरात करण्याचा आणि ते नातेवाईकांनाच विकल्याचा आरोप अजित पवार यांच्यावर याचिकेकडून करण्यात आला होता. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.